मुंबई पुणे बायपास लोणावळा सिटीमध्ये आपल्याला एक वडापाव खायला भेटतोय, तो म्हणजे फेमस वडापाव. हे हॉटेलचं नावच आहे फेमस वडापाव. तर तिथला वडापाव आपण टेस्ट करतोय, बघूया चव कशी या काय. चव अप्रतिम आहे. अं, ह्याच्यामध्ये जे पुदिना वगैरे टाकलाय ना, त्यामुळे वडापावची टेस्ट अजून वाढते. मस्त चव आहे. वडापाव वगैरे खाऊन झालाय. वडापावची किंमत साधारणपणे बावीस रुपये आहे. आता हा समोसा बघा, हा समोसा स्पेशल एकदम ड्रायफ्रूट समोसा आहे हा. त्यामुळं अं, ह्याची किंमत पण आणि स्वस्तात भेटतोय आपल्याला, पंचवीस रुपये किंमत आहे. तर खाऊन टेस्ट करूया कसा लागतोय काय. चव भारी आहे आणि त्याचबरोबर अं, मिरचीचा ठेचा पण भेटतोय समोस्याबरोबर खाण्यासाठी. आपण डुक्स चिक्की म्हणून अं, दु- इथं शॉप आहे, त्या शॉपच्या इथं उभं आहे, तिथली आपल्याला चिक्की टेस्ट करायची. तर चला चिक्की टेस्ट करूया आपण. आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक चिक्की इथं बनलेल्या दिसतील. बघा, या साईडपासून इथपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्की आहेत. ती, अं, थोडीशी चिक्कीविषयी आम्हाला माहिती सांगा. ह्या चिक्की आपल्याला एम आर पी जी आहे त्याच्यापेक्षा डिस्काउंट करून भेटणार आहे. तर आपल्याला किती टक्के डिस्काउंट भेटणार इथं?
तीस टक्के डिस्काउंट, एकोणीसशे नव्याण्णवपासून तीस टक्के डिस्काउंट देत आहे. जसा हा पहिल्यांदाच आउटलेट आपण चालू केलेला आहे, जवळपास दीड वर्ष झाले. आता आपण पहिल्यापासून ते आज काय तीस टक्के डिस्काउंट कस्टमरला देत आहोत.
एकवीस प्रकारच्या चक्क्या आणि ते पण पौष्टिक. वा वा, किती भारी. आणि आ, खरंच मराठी माणूस जर व्यवसायात उतरत असेल तर त्याला आपले काम आहे की सपोर्ट करणं. तर एक दोन टिक आपण टेस्ट करून बघूया, एक दोन चिक्क्या कशा लागतात काय. एकवीस तर खाणं होणार नाही माझ्याशी, पण एक दोन तरी चिक्क्या टेस्ट करून बघूया. ही कुठली म्हणले काका?
इलायची क्रश,
इलायची क्रश चिक्की टेस्ट करूया. हम्म, एकदम खुसखुशीत आहे, तोंडात टाकले की लगेच विरघळते या, मस्त लागते या, अप्रतिम चव. हम्म, अजून
ही रोज क्रश, ही रोज रोज क्रश ही स्पेशालिटी आहे लोणावळा शहरामध्ये आपली.
ही कुठली? रोज क्रश. ओके, हो,
मालक आहेत म्हाळसाकांत येवले, यांनी चालू केलेली लोणावळा शहरात पहिल्यांदाच.
ओके,
त्याच्यानंतर रोज क्रश आहे, ऑरेंज क्रश आहे,
ही टेस्ट करूया रोज क्रश. हम्म, मस्त भारी लागते.
ही ऑरेंज क्रश,
हम्म. हम्म, हे कशापासून बनवलं जाते बेसिकली ऑरेंज शेंगदाण्यापासूनच बनवलं.
शेंगदाणा, शेंगदाणा बेस हो, शेंगदाणा. ऑरेंज क्रश आहे, बटरस्कॉच आहे, चॉकलेट क्रश आहे, मँगो क्रश आहे, काजू क्रश आहे.
हम्म, हम्म, छान आहे एकदम. माझ्याकडून फुल स्टार.